दापोली तालुक्यातील बुरोंडी इथं भाजपा अल्पसंख्याक मोर्चाच्या माध्यमातून कोकणी मुस्लिम समाजाचा भव्य संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येनं ग्रामस्थ सहभागी झाले होते. बुरोंडी येथील बंदर मोहल्ल्यामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश महामंत्री मुश्ताक दळवी यांनी हा संवाद मेळावा यशस्वी करण्यासाठी पुढाकार घेतला होता.
आज कोकण विभागामध्ये आम्ही मुस्लिम समाजाच्या ज्या जाती आहेत, पसमंदा समाजाचा आम्ही या ठिकाणी मेळावा पक्षातर्फे त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमचे मुश्ताक दळवी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही कोकण विभागामध्ये पहिल्यांदा जे आमचे मुस्लिम बांधवातील मच्छीमार समाज आहे, त्या समाजाच्या ज्या कोकण भागामध्ये जे समाज आहे विखरलेला, त्यांना एकत्रित करून आम्ही आज आता मोठ्या प्रमाणामध्ये आज या पसमंदा समाजाचा आम्ही या ठिकाणी मेळावा घेतला आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी पसमंदा समाजाच्या संदर्भामध्ये 2-3 वेळा त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं आहे आणि मोदी साहेब पसमंदा मुस्लिमांना मदत करण्यासाठी, त्यांना एक योजना आखण्यासाठी पूर्णपणे तयारीमध्ये आहे, वचनबद्ध आहे. पसमंदा समाज हे आपल्याला माहीत असलं पाहिजे की नेमकं काय आहे. पसमंदा हे ज्या मुस्लिम समाजामध्ये ज्या छोटी छोट्या जाती आहेत, त्या जातीवर पहिल्यापासून आपण जर बघितलं असेल की त्या जातीवर कोणी आजपर्यंत लक्ष दिलेले नाही आहे. मुस्लिम समाजाचे जे पुढारी 70 वर्षापासून विविध याच्यामध्ये क्षेत्रामध्ये काम करतायत, त्यांनीसुद्धा पसमंदा मुस्लिमावर कुठल्याही प्रकारचा त्यांचा विकास किंवा त्यांच्या उन्नतीसाठी कुठल्याही योजना त्यांनी राबवलेल्या नाही आहे. म्हणून आम्ही महाराष्ट्रभर मुस्लिम समाजाच्या पसमंदांचे मेळावे आम्ही या ठिकाणी आयोजित करतोय, आम्ही तो घेतोय. त्या समाजामध्ये आम्ही जनजागृती करतोय, त्या समाजाला मोठं कसं करता येईल, त्या समाजाचा विकास कसा करता येईल, त्यासाठी आम्ही प्रयत्न पूर्ण महाराष्ट्रामध्ये अल्पसंख्याक मोर्चाच्या माध्यमातून आम्ही करतोय. मला वाटतं या स्वातंत्र्याच्या नंतर पसमंदा समाजाचा किंवा मुस्लिम समाजाचा इतका मोठा मेळावा भारतीय जनता पक्षाच्या बॅनरखाली आज या कोकण भागामध्ये होतोय. खरं म्हणजे आम्हाला आनंद आहे की या भागाचे कार्यकर्ते फार जिद्दीनं त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि मी नक्कीच या मुस्लिम समाजाच्या पसमंदा जातीच्या छोट्या छोट्या जाती एकत्र करून त्यांना आमच्या पक्षाच्या पाठीमागे कसा आणता येईल त्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रयत्न करतो.
भाजपा पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत यावेळेला पक्षप्रवेश देखील घेण्यात आले. बुरुंडीमध्ये भाजपातर्फे घेण्यात आलेला हा संवाद मेळावा अतिशय यशस्वी ठरल्याचं आयोजकांनी सांगितलं. शमशाद खान, my Konkan, Dapoli.
My kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.